पुस्तकाचे नाव जंबू ग्रहावरच्या गोष्टी 3, Vidyamathat Bisandu. लेखक संजय सोनावणी. हे पुस्तक तुमच्यासाठी वाचत आहेत Prasad Phanse. ही स्टोरीटेलची 2021ची निर्मिती आहे. जंबू ग्रहावरच्या गोष्टी 3, Vidyamathat Bisandu. लेखक संजय सोनावणी. खरे म्हणजे बिसंडू त्या दिवशी चिलकावर फार म्हणजे फारच वैतागला होता. तिने त्याच्या अभ्यासाच्या लेखन फळ्यांवरील अक्षरे ऐन वेळेला गायब करून त्याची फजिती केली होती. कारण काय, तर म्हणे बिसंडूने आज सकाळी तिला वेडावून दाखवले होते. वेडावून दाखवणार नाही तर काय? एवढी बेढप दिसणारी चिल्का मारे महाविद्याधरीण असल्याच्या दिमाखात सर्वांशी बोलत होती. मोठ्या ऐटीत म्हणत होती, विद्याधर शिरोमणी मीच होणार. विद्याधर शिरोमणी म्हणे. तोंड पा, तिचा जनक विद्याधर आहे म्हणून काय झाले? त्याने तिला वेडावले खरे, पण परिणाम असा की त्याने लेखन फळ्यावर लिहिलेली उत्तरे ऐनवेळीच गायब. तख्ताची फळी कोरी पाहून संतापलेले तुमकून गुरुजी, हसणारे इतर बाकी सारे, त्यांची बोलणी पडल्याने भर वर्गात अपमानित झालेला तो. असल्या आगाऊ मुलींशी चुकूनही मैत्री करू नका असे मोगा आणि तिस्सासारखे मित्र का म्हणत हे त्याला त्या दिवशी समजले. हा उपद्व्याप कोणी केला हे त्याच्या लक्षात आले. त्याने काकुळतीने गुरुजींना सांगायचा प्रयत्न पण केला, पण ते कसते ऐकतात? त्यांनी त्याला सरळ मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. जाताना त्याने एक संतप्त दृष्टिक्षेप चिलकाकडे टाकला खरा, पण ती फिसफिसत हसत बाजूला बसलेल्या दिकालशी काही बोलत होती. तिचा तिरका कटाक्ष आपल्या फजितीकडे आहे याची कल्पना बिसंडूला आली असली तरी आता तो काय करू शकणार होता? निमूटपणे मैदान सोडणे एवढेच त्याच्या हाती होते. हातातल्या आता कोऱ्या झालेल्या तेरागी झाडापासून बनवलेल्या त्या पातळ लेखनफळ्या सांभाळत तो पाय आपटतच बाहेर पडला. ते एक विशाल मैदान होते. राजधानीच्या पर्वतसुळक्याच्या पायथ्यावरचे, झाडीने वेढलेले. पर्वतसुळक्यावर असंख्य उंच शिखरे असलेल्या घरांनी दाटी केलेले, वरवर उंचावत जाणारे महानगर होते. सुळक्याला चारी बाजूंनी अजस्त्र तटाने घेरलेले. आत जायला 8 अवाढव्य महाद्वारे. त्या तटांवर प्रत्येक वळणावर धडकी भरवणारे भव्य बुरूज.
भद्रदेशाची राजधानी असलेले हे विश्वातील महान नगर, देमेकशिला नगर, अवघ्या जंबूग्रहावरचे श्रेष्ठ नगर, सर्वात वैभवशाली नगर, महासत्तेचे केंद्र. पर्वताच्या सुळक्यावर एकच एक असा भव्य वैभवशाली प्रासाद होता. तेथे राहायचा या महासत्तेचा सर्वे सर्वा सम्राट विद्याधर शिरोमणी एकोरा. सर्व शत्रू त्याची धास्ती बाळगून होते. गेली अनेक वर्ष कुब्जांनी किंवा चेटक्यांनी भद्रदेशावर स्वारी करायची हिंमत केली नसेल तर केवळ एकोराच्या सर्वशक्तिमान सत्तेमुळे. त्याच्या अधिपत्याखाली भद्रदेश वैभवाच्या शिखरावर पोहोचलेला होता आणि म्हणूनच त्याच्या विरोधात असलेले विद्याधरही अनेक होते. बिसंडूने त्या उंच शिखराकडे पाहिले. येथून फक्त प्रासादाचे मिनारच काय ते दिसत होते. तो आसुसला आणि शिखराकडे पाहतच राहिला. एके दिवशी मी या प्रासादात जाणार, सम्राट होऊन, विद्याधर शिरोमणी होऊन एकोरापेक्षा महान सम्राट व्हायला. होय, मग या असल्या चिलकासारख्या सामान्य विद्याधराच्या कार्ट्या आपल्या पायाशी लोळण घेतील. तीच नव्हे, अवघे विश्व. संतापाने धुमसत त्याने प्रतिज्ञा केली. तेव्हा कोठे त्याला जरा बरे वाटले. त्याने द्रोम्हा वृक्षाच्या अवाढव्य घेऱ्याखाली भरलेल्या शाळेकडे रागाने एक नजर टाकली आणि घरी जायला निघाला. सूर्याची चकती पिवळसर निळ्या आभाळाच्या थोडी पश्चिमेकडे झुकली होती. आकाश जांभळे होऊन लालीत आणि मग काळोखात बुडायला अद्याप अवकाश होता. काही तुरळक तांबे, झेपे.
Sample complete. Ready to continue?